नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाबळेश्वर येथील अनाधिकृत बांधकामावर कारवाई करा अशी मागणी सातत्याने होत होती. त्यानुसार रविवारी दिनांक दहा मार्च रोजी पहाटे प्रशासनाने येथील अनाधिकृत बांधकामावर हातोडा टाकला आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली या अनाधिकृत बांधकामावर हातोडा टाकण्यात आला आहे. रविवारी पहाटे सहा वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. कारवाईत प्रांताधिकारी राजेंद्र जाधव, तहसीलदार तेजस्विनी पाटील व सर्व प्रशासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग आहे. या कारवाईने अनाधिकृत बांधकाम असणाऱ्या व्यक्तींचे धाबे दणाणले आहेत. गुरेघर परिसरात ही कारवाई सुरू असून सकाळी आठ वाजेपर्यंत दोन हॉटेल व एक मोठा बंगला अशा तीन इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली या अनाधिकृत बांधकामांवर हातोडा टाकण्यात आला आहे. रविवारी पहाटे सहा वाजता ही कारवाई करण्यात आली. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.